नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. तालुकास्तरीय लोकनृत्य स्पर्धेत मोठ्या गटात पिरळे शाळेचा प्रथम क्रमांक तर लहान गटात जिल्हा परिषद शाळा दहिगावचा प्रथम क्रमांक. पंचायत समिती माळशिरस शिक्षण विभाग यांच्या वतीने गुणवंत शोध चाचणी अंतर्गत तालुकास्तरीय नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत माळशिरस तालुक्यातील विविध केंद्रातील लहान गटात वीस संघ, मोठ्या गटात बारा संघ असे एकूण बत्तीस संघाने सहभाग नोंदवला होता. मोठ्या गटामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिरळे यांनी प्रथम क्रमांक मिळवला तर दहिगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने लहान गटात प्रथम क्रमांक मिळवला. विजयी संघाचे उपस्थित मान्यवरांनी अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन तालुका गट शिक्षण अधिकारी सौ सुषमा महामुनी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून बीट विस्तार अधिकारी श्री सिद्धेश्वर भरते साहेब, सरपंच अमोल शिंदे, माजी सरपंच संदीप तात्या नरोळे, उपसर सरपंच संदीप वाघ, औदुंबर बुधावले पाटील, पत्रकार प्रमोद शिंदे, शालेय समिती अध्यक्ष आशा बुधावले, सुदाम बुधावले, उपाध्यक्ष पांडुरंग कोकरे, महादेव होळकर, शालेय समिती सर्व सदस्य, ग्रामस्थ तसेच परिसरातील केंद्र प्रमुख व शिक्षण बंधू विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ Mandakini More madam, Sanjay Dhawale sir, Patil sir, Phule madam, Poonam Shendge madam, Patil madam, Kanboli केंद्रातील प्रमोद सोनवळ सर, सचिन बरडकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हनुमंत फुले सर, अमोल खरात सर यांनी केले, तर परीक्षक म्हणून नागेशजी दीक्षित सर, निखिल माने सर व सौ आशाताई टोमणे यांनी काम पाहिले.
एक्सपर्ट झालेले विद्यार्थी आहेत की गाण्याचं म्युझिक वाजल्या वाजल्याच सगळ्यांकडून प्रतिसाद अतिशय सुंदर मिळाला होता आणि अंदाज आला होता की ह्या शाळेचा प्रथम क्रमांक येणार आहे. असं कधी घडत नाही. पिरळे.